आता बनवूया रक्तीमुंडी थाळी. हा टोप ठेवूया चुलीवर, तेल टाकूया. तेल चुलीवर बनणार बरं का आपल्या मुंबईमध्ये. हा कांदा फ्राय करून घेऊया. ही रक्तीमुंडी आहे, याच्यामध्ये मुंडी, फुफीस, कलेजी हे आयटम येतात.
फ्लेवर येतो.
याच्यामध्ये रक्तमुंडी याचं कॉम्बिनेशन असतं, त्यामुळे मस्त फ्लेवर येतो. कांदा एकदम लाल होईपर्यंत भाजायचा आहे. लसूण पेस्ट, हे रक्तमुंडी टाकतो, मुंडी, मीठ, मीठ टाकून जरा भाजून घ्यायचं. शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला,
हां,
हळद आणि मिरची पावडर टाकून हे सगळं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आता रक्त ओतायचं आहे.
रक्त आहे.
हां, रक्त आहे, चांगलं हे शिजवून घ्यायचं आहे. आता आपलं हे रेडी झालेलं आहे.
वा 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 मंडळी, रक्ती मुंडी नाव तर तुफान वाटतंय, तर त्यामध्ये रक्त वगैरे मिसळतं त्याच्यामध्ये आणि यासोबत मुंडी आणि फुफ्फुस कलेजी वगैरे मिश्रण, आणि हे युनिक आहे, फक्त दादरमध्येच मिळते तुम्हाला. कुठे तर राजेशाही गोमांतक, पूर्ण पत्ता खाली दिलेला आहे. मंडळी ट्राय करूया, भरपूर जण कौतुक करतायत आणि सगळ्यांना आवडतं ही रक्ती मुंडी आणि बनण्याची स्टाईल पण याची तुफानच आहे. आणि मंडळी हे रक्त रक्ती मुंडी जी आहे, आपण जे गावाला देवाचे कार्यक्रम करतो, देवस्की करतो, गोंधळ करतो, त्याच्यामध्ये जी स्टाईल असते ती स्टाईल तुम्हाला इथे मुंबईमध्ये मिळेल. म्हणजे ट्राय करूया, मस्त असं पीस.
हम्म. म्हणजे युनिक आहे चवीला, काय ते तुफान वाटतंय तुम्हाला एकदम. चिकन चिकन मटन कलेजीमध्ये ह्याची टेस्ट येणार नाही, मटन कलेजीमध्ये पण येणार नाही अशी ही टेस्ट रक्ती मुंडीची. आणि नाव पण वेगळं, युनिक पण आहे, दादरमध्ये मिळते, म्हणजे एवढ्या जवळ मिळते. या ट्राय करा. कुठं हवं ॲड्रेस दिलेला आहे खाली, ट्राय करा. सुपर.